पंढरपुरातून महत्त्वाची बातमी समोर येते. पंढरपूरमध्ये ट्रक आणि खासगी बसचा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये दोघे ठार झालेत तर काही जण जखमी झालेले आहेत. पंढरपूर करकंब रस्त्यावरती ट्रक आणि खासगी बस ट्रॅव्हल्सचा अपघात झाला. यामध्ये दोन जण जागीच ठार झाले तर काही जण जखमी झालेले आहेत. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, पंढरपूरमध्ये ट्रक आणि खासगी बस अपघात झालेला आहे, दोघा जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय, आत्ताची अपडेट काय?
ट्रॅव्हल्स आणि ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने जागी दोन जणांचा मृत्यू झाला असून काही जण जखमी झालेले आहेत. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. बस चालकाने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केल्यामुळे हा हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. सध्या पोलीस अधिक माहिती घेत असून जे जखमी आहेत त्यांच्या उपचार सुरू करण्यात आलेला आहे आणि ओव्हरटेकमुळेच हा अपघात घडल्याचं पोलीस निरीक्षक मुजावर यांनी सांगितलेलं आहे.
जी संतोष, मात्र मृतांची संख्या आतापर्यंत दोन सांगण्यात येते, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे, काही गंभीर जखमी झाल्यात, काय माहिती आहे?
शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. एक दोन काही गंभीर जखमी आहेत आणि काही वेळानंतर ते चित्र स्पष्ट होईल असं सांगण्यात आलेलं आहे.
जी धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.